नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण स्वाध्याय दोन पॉईंट दोन पाहणार आहोत. आपण नवीन चॅप्टर सुरू केलेला आहे, पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग सुरुवात करूया. त्याचबरोबर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. बघा, प्रश्न पहिला आहे, दोन संख्यांची बेरीज या ठिकाणी एक लाख पंचवीस हजार सहाशे दिलेली आहे आणि जर एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशे ने कमी असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. काल आपण अशा पद्धतीचे प्रश्न सोडवलेले आहेत, तरी पण पाहूया आपल्याला या ठिकाणी काय सांगितलं आहे. बघा, तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी दोन संख्या दिलेल्या आहेत. काल आपल्याला विचारलं होतं की मोठी संख्या कोणती आणि आज आपल्याला विचारलेलं आहे की लहान संख्या कोणती. त्याचबरोबर काल आपल्याला सांगितलं होतं की एकाच एक संख्या ही दुसऱ्या संख्येपेक्षा एवढ्यानं काय आहे, मोठी आहे. आज काय सांगितलं की पहिल्या संख्येपेक्षा दुसरी संख्या ही एवढ्या एवढ्यानं काय आहे, लहान आहे. तर आपण मग ते कसं मांडणार? प्रश्न पहिला आहे. तर ही जी काय आपली पहिली संख्या आहे, त्याचबरोबर दुसरी संख्या, पहिली संख्या अधिक दुसरी संख्या यांची आपल्याला बेरीज त्यांना काय केलेली आहे, दिलेली आहे. बेरीज किती दिली, एक लाख पंचवीस हजार सहाशे. आणि काय सांगितलंय की पहिल्या संख्येपेक्षा पहिल्या संख्येपेक्षा दुसरी संख्या दुसरी संख्या जी आहे ती काय आहे, चौदा हजार चारशे न लहान आहे. म्हणून मी काय केलं, एक्स वजा चौदा हजार चारशे केलेलं आहे. तर बघा दुसऱ्या स्टेपला काय होईल, हे एक्स एक्स इकडे राहतील, एक्स अधिक एक्स, आणि हे जे वजा चौदाशे आपलं हे इकडे जे चौदा हजार चारशे वजा आहे ते तिकडे जाऊन काय होतील, अधिक होतील. म्हणजेच काय होईल, एक लाख पंचवीस हजार सहाशे अधिक, म्हणजेच इकडे आपण लिहूया, अं इकडे लिहिण्याऐवजी इथं लिहूया की चौदा हजार चारशे. मग यांची करूया आपण बेरीज. बघा, शून्य शून्य सहा चार दहा, दहाला शून्य, हातचा आला एक, आणि पाच आणि चार किती होतात नऊ, आणि हातचा आलेला एक दहा, म्हणजेच शून्य, हातचा आला एक, दोन आणि एक तीन, हातचा आलेला एक चार, आणि ह्या एक जशाच तसा. म्हणजे या ठिकाणी आपली संख्या किती मिळाली आपल्याला, एकक दशक शतक हजार दश हजार आणि लक्ष, एक लाख चाळीस हजार एवढी आपल्याला संख्या मिळालेली आहे. मग आपण काय करूया, इथं सरळ लिहून घेऊया. याच्यामधून आपण चौदा हजार चारशे याच्यामध्ये ऍड केले म्हणजे आपल्याला उत्तर किती मिळालं आहे, एक लाख चाळीस हजार. आलं लक्षात? हे पूर्ण गणित बसण्यासाठी आपण त्याचं उत्तर पुढे लिहिलेलं आहे. तुम्हाला इथं मी करून दाखवलं कसं आलं तर. आता बघा, हे एक एक्स आणि एक एक्स किती झाले? दोन एक्स झाले. जसं की आपण अगोदर सोडवलं होतं सेम तसंच सोडवायचं आहे. आणि जे काय आपलं उत्तर आलेलं आहे किती आलंय? एक लाख चाळीस हजार. ते आपण इथं घेतलं. आता काय करणार, हे जे इकडचे दोन काय आहेत गुणिले आहेत ते पुढे जाऊन काय होणार? भागिले होणार. म्हणजेच इकडं एक्स राहणार एक लाख चाळीस हजार आपण इथं घेऊन खाली काय केले? भागिले दोन. आता दोन ना आपल्याला भाग घालायचा आहे, म्हणजे बे एक बे, बे सत चौदा आणि हे राहिलेले शून्य सगळे जशाच तसे, म्हणजे हे चार शून्य, म्हणजे एक्स ची किंमत आपल्याला किती मिळाली आहे तर सत्तर हजार. बघा आपल्याला एक्स ची किंमत किती मिळाली? सत्तर हजार मिळालेली आहे. मग आपलं इथंच उत्तर संपणार आहे का? तर आपल्याला काय करायची? लहान संख्या शोधायची आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे? ही दुसरी संख्या काढावी लागणार आहे. जसं की मी काल लिहून दिलं होतं, ही काय आहे? पहिली संख्या आहे आणि ही काय आहे? दुसरी संख्या आहे. म्हणजे पहिली संख्या जर आपल्याला सत्तर हजार मिळाली तर सत्तर हजार मधून चौदा हजार चारशे वजा केल्याच्या नंतर आपल्याला काय मिळणार आहे? लहान संख्या मिळणार आहे. तर आपण ते इथं लिहूया. म्हणजे बघा आपल्याला काय काढायची? लहान संख्या काढायची आहे. तर आपल्याला एक्स वजा चौदा हजार चारशे करावे लागतील. मग आपली एक्स ची किंमत किती आलेली आहे? तर एक्स ची किंमत आली आहे सत्तर हजार. त्यामधून आपल्याला काय करायचं, आपण इथं उभी मांडणी करूया. चौदा हजार चारशे वजा करायचे आहेत. मग शून्यातून शून्य गेला, शून्यातून शून्य गेला आणि इथं शून्यामधून चार काढायचे, म्हणजेच दहा मधून चार काढायचे. म्हणजे याच्याकडे त्यानं उसणं मागितलं. मी इथं रेड पेन न करू का? बघा तुमच्या लक्षात येईल. इथं हे दोन शून्य आपण घेऊन टाकले. त्याच्यानंतर याला म्हणजे या दहा मधून काय काढायचे, इथं शून्यामधून चार जात नाहीत म्हणून यानं याच्याकडे उसणं मागितलं, यानं याच्याकडे मागितलं आणि ह्या सातचे किती झाले मग सहा झाले. आणि यानं याला उसणं दिल्याच्या नंतर ह्याचे दहा झाले, परंतु यानं याला दिले त्याच्यामुळं याचे झाले नऊ आणि हे झाले दहा. दहा मधून चार गेल्याच्या नंतर खाली राहतात सहा. त्यानंतर नऊ मधून चार गेले, खाली राहिले पाच. सहा मधून एक गेला म्हणजे खाली राहिले पाच. तर या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे ते म्हणजेच एकक, दशक, शतक, हजार आणि दश हजार, म्हणजेच किती आलेलं आहे पंचावन्न हजार सहाशे हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर ऑप्शन मध्ये बघा बरं कोणतं योग्य आहे. तर तर ऑप्शन सी हे आपलं योग्य उत्तर आहे. ऑप्शन सी लिहून घ्या. चला तर मग आता दुसरा प्रश्न पाहूया. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काही चिन्ह दिलेली आहेत आणि त्या चिन्हांचे आपल्याला किंमत दिलेली आहे. तर या ठिकाणी त्याची योग्य किंमत काढायची आहे. मी तुम्हाला या ठिकाणी गणित लिहून दाखवते. म्हणजे काय केलेलं आहे बघा, एक अशी स्टार आहे, स्टार भागिले त्रिकोण यांना कंसात टाकले आणि वजा चौकोन आहे आणि यांचं उत्तर म्हणे काय येत आहे, यांचं उत्तर असं येते. आलं लक्षात? तर आपल्याला किमती दिल्यात बघा. ते म्हणतायत की स्टार म्हणजे काय आहे, किमती कुठं लिहू इथं लिहिते बघा. स्टार म्हणजे काय आहे तर अठरा आहे. त्यानंतर त्रिकोण म्हणजे काय आहे तर त्रिकोण म्हणजे दोन आहेत आणि चौकोन म्हणजे चार आहेत. तर असे असताना आपल्याला किंमत काढायची याची, या चिन्हाची आपल्याला किंमत काढायची आहे. अतिशय सोपा प्रश्न विचारलेला आहे. तर बघा आता आपण काय करणार आहोत, किमती ठेवून देणार आहोत. स्टारच्या जागी ठेवणार आपण अठरा भागिले त्रिकोणच्या जागेवर दोन ठेवणार, त्यांना कंस करा, वजा चौकोन म्हणजे चार. आता आपल्याला गणित सोडवायचं आहे. आता आपण अगोदर काय करणार तर कंस सोडवणार. म्हणजेच बघा तर बे एक बे ब्याण्णव अठरा, म्हणजेच या ठिकाणी जर आपण अठराला दोन न भाग घातला तर आपल्याला उत्तर मिळणार आहे नऊ. हे मायनस जशाच तसं आणि हे चार जशाला तसे घेतले. आता नऊ मधून चार गेल्याच्या नंतर आपल्याला उत्तर हे किती मिळणार आहे, प्लस किंवा अधिकच्या अधिक पाच मिळणार आहे. अधिक पाच उत्तर मिळणार आहे, कारण मोठ्या संख्येचं आपल्याला चिन्ह द्यावं लागतं. अशा पद्धतीनं आपलं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे पाच. ऑप्शन मध्ये पहा तर बघा ऑप्शन सी आपलं बरोबर आहे. सी काय आहे, आपलं योग्य उत्तर आहे. तर प्रश्न तिसरा पाहूया. प्रश्न तिसरात म्हटलं आहे की मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या आणि मोठ्यात मोठी चार अंकी संख्या यांची बेरीज किती होईल. मोठ्यात मोठी पाच अंकी आणि मोठ्यात मोठी चार अंकी संख्या यांची आपल्याला बेरीज विचारलेली आहे. तर मी याच्या अगोदर पण तुम्हाला सांगितलं आहे की लहानात लहान म्हणजेच बघा इथं तुम्हाला लिहून दाखवते, लहानात लहान आणि मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी. याच्यावर एक स्पेशल आपण शॉर्ट व्हिडिओ पण बनवलेला आहे. तर लहानात लहान संख्या कोणती म्हणलं तर एक आहे, मोठ्यात मोठी एक अंकी, हा मोठ्यात मोठी एक अंकी संख्या ती आहे नऊ, लहानात लहान दोन अंकी संख्या ती आहे दहा, मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या ती म्हणजे नव्याण्णव आणि लहानात लहान तीन अंकी संख्या म्हणलं तर ती आहे शंभर, मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या ती आहे नऊशे नव्याण्णव. मग चार अंकी संख्या कोणती आहे मोठ्या लहानात लहान ती आहे एक हजार, मोठ्यात मोठी नऊ हजार नऊशे नव्याण्णव. त्याचबरोबर आपल्याला पाच अंकी संख्या जर काढायची असेल लहानात लहान तर ती आहे दहा हजार. आलं लक्षात? आणि मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या ती आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. तर आपल्याला काय विचारलं आहे त्यांना? त्यांना विचारलं आहे चार अंकी मोठ्यात मोठी, आलं लक्षात? आणि पाच अंकी मोठ्यात मोठी, तर ती आहे मोठ्यात मोठी चार अंकी संख्या ती म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णव आणि पाच अंकी संख्या आहे ती म्हणजे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. यांची आपल्याला बेरीज विचारली तर आपण या ठिकाणी बेरीज करूया. बघा, नऊ आणि नऊ किती होतात? अठरा. अठराला आठ, हातचा आला एक. नऊ आणि नऊ अठरा आणि हातचा आलेला एक एकोणवीस. एकोणवीस ला आपण इथं नऊ घेणार आणि हातचा एक. नऊ आणि नऊ अठरा, हातचा आलेला एक एकोणवीस, एकोणवीस ला नऊ, हातचा आला एक. नऊ आणि नऊ अठरा, हातचा आलेला एक एकोणवीस आणि या ठिकाणी नऊ देऊन इथं एक हातचा आला. आता नऊ आणि एक किती होतात तर दहा. बघा आपलं उत्तर किती आलंय? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार आणि लक्ष म्हणजे एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. बघा ऑप्शन मध्ये उत्तर कोणता ऑप्शन बरोबर आहे? तर ऑप्शन बी, या ठिकाणी ऑप्शन बी हे आपलं योग्य उत्तर आहे, एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. म्हणजेच ऑप्शन बी मध्ये आपल्याला काय दिलेलं आहे ते उत्तर योग्य दिलेलं आहे. आपलं उत्तर अशा पद्धतीने तुम्ही काढू शकता. तर तुम्हाला हा टेबल काय असला पाहिजे, पाठ असला पाहिजे, एक अंकी असो, दोन अंकी असो, तीन अंकी असो, किती अंकी विचारली, लहान विचारली की मोठी विचारली, हे लगेच लगेच कळलं पाहिजे आणि लगेच लगेच संख्या घेता आली पाहिजे आणि मग तुम्ही हे पुढचं कॅल्क्युलेशन करू शकता.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपला चौथा प्रश्न चालू आहे. चौथ्या प्रश्नात विचारले, सर्वात मोठी तीन अंकी संख्या सर्वात लहान चार अंकी संख्येतून वजा केल्यास येणारे उत्तर लिहा. तर तुम्हाला विचारलंय सर्वात मोठी तीन अंकी संख्या, याच्यामधून सर्वात लहान चार अंकी संख्या काय करायची आहे, वजा करायची आहे. तर आपलं तर याच्या अगोदर मी बऱ्याच वेळेस आताच तुम्हाला टेबल काढून दिला होता की लहानात लहान संख्या, मोठ्यात मोठी संख्या, तुम्हाला ते टेबल पाठ असला पाहिजे. बघा आता आपल्याला काय म्हणलंय, तीन अंकी संख्या, तीन अंकी परंतु कशी, मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी. मग तीन अंकी मोठ्यात मोठी म्हणलं की तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे ती संख्या कोणती आहे, तर नऊशे नव्याण्णव. त्याचबरोबर चार अंकी काय म्हणलं आहे, चार अंकी लहानात लहान, लहानात लहान. तर मग चार अंकी लहानात लहान कोणती आहे, तर ती आहे एक हजार. आलं लक्षात? तर अशा पद्धतीनं तुम्हाला त्या संख्या पटकन जर माहिती असतील, म्हणजे तुम्ही तुम्ही तो जर टेबल पाठ केला तर तुम्हाला काय होईल, त्या संख्या सगळ्या पाठ होतील. मग बघा आपल्याला इथं वजाबाकी करायला सांगितली त्यांना, मग आपण काय करणार, ही काय आहे चार अंकी संख्या, ही आहे तीन अंकी, म्हणून आपण जी मोठी संख्या आहे ती अगोदर घेणार. म्हणजेच एक हजार मधून किती वजा करणार, नऊ नऊशे नव्याण्णव काय करणार, वजा करणार. बघा या ठिकाणी वजाबाकी तर करण्याची गरजच नाहीये. एक हजार मधून नऊशे नव्याण्णव गेले म्हणजे उत्तर काय येणार आहे, एक येणार आहे. म्हणजेच आपलं ऑप्शन कुठलं बरोबर आहे, तर ऑप्शन डी हे काय आहे आपलं योग्य उत्तर आहे. परंतु तरी पण आपण इथं काय करणार आहोत, वजाबाकी करणार आहोत. बघा आता दहा मधून नऊ काढायचे आहेत, हे सॉरी शून्यामधून नऊ जात नाहीत म्हणून शून्यानं काय केलं, याच्याकडे उसणं मागितलं, यानं याच्याकडे मागितलं आणि यानं याच्याकडे मागितलं. मग अशा पद्धतीनं ह्या एकनं काय केलं, याला उसणं दिलं. आलं लक्षात? म्हणजे याचे काय झाले, दहा झाले, परंतु याला पाहिजे होते का, नव्हते पाहिजे, यानं याला दिले, याला दिल्याबरोबर ह्या दहाचे किती झाले, नऊ झाले. त्याचबरोबर याला पण नव्हते पाहिजे, यानं याला दिले, म्हणजे याचे पण काय झाले, नऊ झाले आणि हे दहा झाले. दहा मधून नऊ गेले तर खाली राहिला एक, नऊ मधून नऊ गेले खाली राहिला शून्य, नऊ मधून नऊ गेले खाली राहिला शून्य. अशा पद्धतीनं आपलं उत्तर एक आलेलं आहे. जर एकच्या अलीकडे कितीही शून्य असतील तर त्याला किंमत नसते, म्हणजेच आपलं उत्तर एक आहे.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक सरळ रूप दिलेलं आहे आणि त्याचं काय करायचं आहे, आपल्याला सोल्युशन विचारलेलं आहे. तर मी अगोदर काय करते, तुम्हाला बोर्डवर प्रश्न लिहिते आणि त्या ठिकाणी आपण त्याला सरळ रूप देऊया किंवा त्याचं काय करूया, कॅल्क्युलेशन करून उत्तर काढूया. बघा संख्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला प्रश्न दिलेला आहे की एक अधिक दोन वजा तीन एका कंसामध्ये अधिक कंसामध्ये चार अधिक पाच वजा नऊ अधिक कंसामध्ये सहा अधिक सात वजा तेरा परत अधिक कंसामध्ये आठ अधिक नऊ वजा सतरा त्यानंतर कंसामध्ये बारा अधिक तेरा वजा पंचवीस. याला काय करायचं आहे, सरळ रूप द्यायला सांगितलेलं आहे. तर बघा तुम्हाला तर माहिती आहे की अगोदर आपल्याला काय करावं लागतंय, कंस सोडवून घ्यावा लागतो. म्हणजे आपण काय करणार, आधी कंसातलं कॅल्क्युलेशन करणार. तर बघा या ठिकाणी एक आणि दोन किती होतात, तर तीन. ह्याचं हे पण अधिक आहे, हे पण अधिक आहे, म्हणून उत्तर पण काय आहे, अधिक. त्याचबरोबर मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून अधिक वजा तीन, अधिकला अधिक जशाच तसं. आता सांगा चार आणि पाच किती होतात, चार आणि पाच नऊ, हे अधिक नऊ, हे वजा नऊ. त्यानंतर सहा आणि सात तेरा होतात, हे अधिक तेरा, हे वजा तेरा. त्यानंतर आठ आणि नऊ सतरा होतात, हे अधिक सतरा, हे वजा सतरा. त्यानंतर पंधरा आणि तेरा, सॉरी बारा आणि तेरा किती होतात, पंचवीस होतात. बारा अधिक तेरा पंचवीस, वजा पंचवीस, अधिक पंचवीस वजा पंचवीस. म्हणजे या ठिकाणी आपल्याला उत्तर काय मिळणार आहे, हे शून्य अधिक शून्य अधिक म्हणजेच काय, तीन मधून तीन गेले शून्य राहिला, नऊ मधून नऊ गेले शून्य राहिले, तेरा मधून तेरा गेले शून्य राहिले, सतरा मधून सतरा गेले शून्य राहिले, पंचवीस मधून पंचवीस गेले शून्य राहिले. म्हणजे फायनली आपलं उत्तर काय येणार आहे, शून्य येणार आहे. ऑप्शन बघा, तर ऑप्शन सी हे आपलं योग्य उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सहावा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की पुढील पैकी कोणत्या संख्येला तीन, चार, पाच आणि सहा ने निशेष भाग जातो. तर आपल्याला या ठिकाणी ऑप्शन वरून उत्तर काढायचं आहे. बघा ए मध्ये दिलेला आहे छत्तीस, बी ऑप्शन आहे साठ, सी आहे ऐंशी आणि डी ऑप्शन मध्ये आपल्याला नव्वद ही संख्या दिलेली आहे, नव्वद.
तर या चारही संख्याला कोणत्या कोणत्या संख्येनं भाग जातो? तर चार न सॉरी तीन न पण गेला पाहिजे, चार न पण गेला पाहिजे, पाच न पण गेला पाहिजे आणि सहा न पण गेला पाहिजे. या चारही संख्याने कुठल्या संख्येला भाग जातो हे काढण्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे तीनची कसोटी, चारची कसोटी, पाचची कसोटी आणि सहाची कसोटी. जर तुम्हाला या कसोट्या माहित असतील तर तुम्हाला काय होणार आहे, लगेच लगेच उत्तर सुटणार आहे. नाहीतर मग काय करावं लागणार, प्रत्येक ऑप्शनला या सगळ्या संख्येने भाग देऊन पाहावा लागणार आहे. बघा, सगळ्यात अगोदर चारही संख्येने भाग गेला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर पाचची कसोटी माहित असेल तर पाचच्या कसोटीमध्ये काय सांगितलंय, एकक स्थानी शून्य किंवा पाच अंक असला पाहिजे, तेव्हाच काय होणार आहे, त्या पूर्ण संख्येला भाग जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी एकक स्थानी किती आहेत, तर सहा आहेत, म्हणजे हा ऑप्शन कटला. आलं लक्षात? म्हणजे एकक स्थानी सहा असल्यामुळे त्याला पाच न भाग जाणार नाही, म्हणजे बाकीच्यांचा जरी जात असेल तरी काही उपयोग नाहीये, कारण आपल्याला या चारही संख्येनं भाग गेला पाहिजे. त्यानंतर जर आपण लक्ष दिलं तर या ठिकाणी ऐंशी दिसत आहेत. आलं लक्षात? ऐंशी आहेत, तर ऐंशी ला काय होणार आहे, जर आपण चार न भाग घातला तर चार न भाग जाईल, परंतु पाच न या ठिकाणी जर आपण तीन न भाग घातला तर, कारण की तीनची कसोटी काय आहे, दिलेले जे काही अंक आहेत, दिलेले जे अंक आहेत त्यांची बेरीज ही काय असली पाहिजे, तीनच्या पटीत असली पाहिजे. जर आठ आणि शून्य यांची जर बेरीज केली तर किती येते, आठ येते, आणि ती काही आपल्या तीनच्या पटीत किंवा तीनच्या पाड्यामध्ये नाहीये, म्हणजे या ठिकाणी हे पण ऑप्शन काय झालं, कटलं, म्हणजे याला तीन न भाग जात नाही. त्यानंतर राहिला नव्वदचा प्रश्न. आलं लक्षात? तर बघा नव्वद आता म्हणजे तीनच्या पटीत तर आहे, बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी पाच न भाग पण जातोय, कारण की शेवटी शून्य आहे, मग त्याला चार न भाग जातो का? तर चारची कसोटी काय आहे, तर शेवटच्या दोन अंकाला जर चार न भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला काय होतं, चार ने भाग जातो. किंवा मग दुसरी अट आहे की शेवटी काय पाहिजे, दोन शून्य पाहिजेत, परंतु इथं काय आहे, एकच शून्य आहे, तर आपण त्याला चार ने भाग देऊन बघूया. जर आपण नव्वद ला दिला चार ने भाग, आलं लक्षात, तर काय होतंय, चार दोन्ही आठ होतात, खाली काय उरतंय, एक उरते, आणि हा शून्य इथे घेतला म्हणजे दहा झाले. मग परत काय करणार तुम्ही, चार दोन्ही आठ लिहिणार, म्हणजे दहा मधून परत तुम्ही आठ वजा करणार, मग परत तिथं काय येणार, दोन येणार. आलं लक्षात? आणि मग काय होणार, या दोन साठी तर मग पुन्हा इथं तुम्हाला दशांश द्यावा लागणार, म्हणजे आपल्याला पूर्ण भाग जात नाहीये, बाकी काय होत आहे, दोन उरत आहे. आलं लक्षात? म्हणजे या ठिकाणी आपल्याला बाकी उरली नाही पाहिजे, म्हणजे या ठिकाणी या नव्वद ला काय होत नाही, चार न भाग जात नाही. मग राहिली संख्या हा पण ऑप्शन बाद झाला. आता राहिले साठ. आलं लक्षात? तर या साठला जर शेवटी या साठला आपण काय करूया, या चारही संख्येने भाग देऊन बघूया. म्हणजे आपला ऑप्शन जे आहे ते काय येणार आहे, बी ऑप्शन बरोबर आहे. तर बघा या साठला जर आपण तीन न भागलं तर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे याचं उत्तर वीस आलं, पूर्ण भाग गेला. त्याच्यानंतर जर साठला मी चार न भागलं तर चार एक चार, चार एक चार, खाली राहिले दोन, चारा पंचे वीस, म्हणजे पंधरा उत्तर आलं. त्याच्यानंतर जर मी साठला पाच न भागलं तर काय होणार आहे, पाच एक पाच, पाच एक पाच, खाली राहिला एक, पाच दोन्ही दहा, बारा उत्तर येईल. त्याचबरोबर जर साठला मी सहा न भागलं तर साईन दाई साठ, म्हणजे या ठिकाणी साठला या चारही संख्येनं पूर्ण भाग जातो. आता बघा शेवटचा प्रश्न आहे की आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे की पुढील पैकी कोणत्या संख्येला अठराने निशेष भाग जातो. तर अठराने निशेष भाग कोणत्या संख्येला जातो यासाठी आपल्याला अठराची कसोटी माहिती पाहिजे. बघा आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत बी, सी आणि डी. तर आपल्याला काय करावं लागणार आहे, ऑप्शन वरून उत्तर काढावं लागणार आहे. हे आपले चार ऑप्शन आहे. आपल्याला विचारलं आहे की या यापैकी कोणत्या संख्येला अठराने पूर्ण भाग जातो. तर अठराची कसोटी अशी आहे की ज्या संख्येला नऊने भाग जातो त्या संख्येला अठराने सुद्धा भाग जातो. मग आपल्याला नऊची पण कसोटी माहिती पाहिजे. तर नऊच्या कसोटीमध्ये काय सांगितलेलं आहे की जे काही अंक दिलेले आहेत त्या अंकाची बेरीज, त्या अंकाची बेरीज जर काय असेल नऊच्या पटीत असेल म्हणजे नऊच्या पाड्यात असेल तर त्या संख्येला नऊने भाग जातो. नऊने भाग जातो म्हणजेच अठराने भाग जातो. तर आपण या ठिकाणी या अंकांची बेरीज करून पाहूया. बघा या ठिकाणी किती चार आहेत, एक दोन तीन चार पाच, म्हणजे चारा पंचे किती होतात, चारा पंचे वीस होतात. नऊच्या पाड्यामध्ये वीस आहेत का, तर नाही आहेत. नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा आहेत, नऊ त्रिक डायरेक्ट सत्तावीस आहेत. म्हणजे हे पण ऑप्शन काय झालं, बाद झालं त्याच्यातून. बघा या ठिकाणी किती पाच आहेत, एक दोन तीन चार पाच आणि सहा, म्हणजे पाच सक किती होतात तर तीस होतात. आलं लक्षात? किंवा पाच आणि पाच दहा, दहा दोन्ही वीस, वीस दोन्ही असं तुम्ही करू शकता. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस. तर तीस हे नऊच्या पाड्यात आहेत का, तर नाही आहेत, म्हणजे हा पण ऑप्शन कटला. त्यानंतर हा तर शून्यच आहे. सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, म्हणजे याचं पण उत्तर किती येत आहे, तीस आहे.
तर या ठिकाणी याची पण बेरीज काय येत आहे, तीस येत आहे. म्हणजेच या ठिकाणी हे पण ऑप्शन कटला. आता बघा सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचवीस आणि सहा सहा छत्तीस. तर जर तुम्ही नऊच्या पाड्याचा विचार केला तर नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस. तर या ठिकाणी तुमच्या एक गोष्ट लक्षात आलेली असेल की नऊच्या पाड्यामध्ये छत्तीस आहेत. तर यामुळं आपलं कुठला ऑप्शन बरोबर आहे, तर डी हे आपलं काय आहे, योग्य ऑप्शन आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला वारंवार सांगत आहे की तुम्हाला काय असल्या पाहिजेत, कसोट्या पाठ असल्या पाहिजेत. जर तुम्हाला कसोट्या पाठ असतील तर अशा पद्धतीचे गणित हे काय होणार आहेत, पटकन सुटणार आहेत. आणि आता जर तुम्ही कसोट्या पाठ केल्या नाही तर तुम्हाला अशा पद्धतीचे गणित सुटणार नाहीत. आणि जर तुम्ही आत्ताच त्याचबरोबर तुम्ही पाडे, कसोट्या, वर्ग, घन अशा पद्धतीने जर पाठ केलं तर तुम्हाला काय होणार आहे, कॅल्क्युलेशन करायला सोपं जाणार आहे. आणि वारंवार सराव केल्यामुळं तुमचा सराव परफेक्ट बनणार आहे. आणि जे काही तुम्हाला परीक्षेत गणित येणार आहे ते तुम्ही पाहिल्या क्षणी किंवा पाहता क्षणी पटकन सोडवणार आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला हा स्वाध्याय दोन पॉईंट दोन संपतो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.